आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत सांडग्यांची भाजी करणार आहोत. ही भाजी खायला अगदी चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी हर्षदा म्हात्रे आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
सांडग्यांची भाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर इथे मी सांडगे घेतलेले आहेत, मिश्र डाळीचे सांडगे आहेत, म्हणजे सर्व डाळी मिक्स केलेले आहेत यामध्ये. अशा प्रकारचे हे सांडगे वडे आहेत. तर आता त्यासाठी आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, वाटण, खोबरं, मिरची, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे यामध्ये मी, कोथिंबीर असं मी हे वाटण बनवलं आहे खोबरं भाजून. आता इथे फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण किसून घेतला आहे, आलंसुद्धा किसून घेतलं आहे, मोहरी पाव चमचा, जिरे अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, धणे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मसाला मोठा एक चमचा, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आपण आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम करून झालं की त्यामध्ये थोडे सांडगे परतून घेऊया. अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिट आपल्याला हे सांडगे परतून घ्यायचे आहेत. सांडगे छान परतून झाले, खमंग वास आला की साईडला काढून ठेवायचे आणि कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण पेस्ट आणि आलं पेस्ट घालून छान तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदासुद्धा छान असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. कांदा तळून झाला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा आपल्याला मस्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण मसाला, हळद आणि जे आपण जिरे पावडर, धणे पावडर काढून ठेवली आहे ती घालून घेऊया. आता हे मसालेसुद्धा छान तळून घेऊया. मसाले तळताना मंद आचेवरच तळावे, त्यामुळे भाजीची चव खूपच छान येते. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊया. वाटणसुद्धा छान तळून घ्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण तळून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीची चव खूपच वाढते. आता आपलं वाटणसुद्धा तळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण सांडगे घालून घेऊया. जे आपण भाजून घेतले होते तेलावर ते सांडगे आता आपण घालून घेऊया. अगदी खूप छान असा खमंग वास येत आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की करून बघा. नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. आता आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर मीठसुद्धा घातलं आहे. आता यावर झाकण ठेवून छान शिजवून घेऊया. अधूनमधून परतून घ्यायचं आहे, त्यामुळे खाली चिकटणार नाही. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता पाहू शकता तुम्ही, भाजीला अगदी सुंदर अशी तरी आलेली आहे. अशा प्रकारे आपली ही सांडग्यांची भाजी तयार झालेली आहे. तर आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूया आपल्या किचन कट्टा रेसिपीजवर. तोपर्यंत बाय बाय.